धर गागर लावू. बसली का?
अगं जरा हळू हापस की, किती धडा धडा हापसती, कोणतर खवळलं आपल्या.
काय कुणाच्या काय बापाचं आहे काय? त्याला असं जापसावं लागतंय, त्याशिवाय पाणी येत नाही.
राजा चल एक झलक मारून येऊ.
नगे रानात जायचंय मला.
ये डॅन करू नको, चल एक झलक मारून येऊ, चल चल
तुला का येडावून हिंडतोय गावात ना पोरीच्या नादान त्या.
चल रे. लगा तेवढं माझं नाव तर होईन, पोरीच्या नादात येडा झाला म्हणून. चल असं कोण ओळखतंय.
नाव
चल का पाणी पिऊ काय?
पिकी.
राजा हापस रे.
अरे असं का हापसाय लागलाय मेंगड्या म्हणे?
तुला काय करायचं, मी कसं काय हापसा? अरे गाण्या पीकी लवकर, मागच्या जन्मी जर्शी बिरशी होता का काय?
झालं लागा चल. राजा आज पाणी लयच गोड लागलं बघ.
भैया पाण्याची चव लगेचच बदलली काय?
तुला पण गोड लागलेला काय? चल.
चल चल.
काय या पोरांना काम बी माहिती का नाही ती का?
आहे ती की दिवसभर बोंबलत हिंडायचं आणि आपल्यासारख्या भोळ्या भाळ्या पोरींच्या मागे लागायचं आणि लाईनी मारायच्या.
भैया आलीच का तू त्या विषयावर? दिसायला तर किती साधी भोळी दिसती ग.
अशीच म्हणून यायला लावलं आम्हाला. बरं चल.
राजा, तुला काय वाटतंय रे मला?
कशाच
अरे स्वीटी मला पटन का नाही रे?
हे नाही पटायला काय झालंय?
अरे येड्या, सिरियसली बोलतोय मी.
मी काय असंच बोलत नाही.
अरे येड्या, ती गावातल्या पुरीसारखी नाही रे. तिला डायरेक्ट प्रपोज मारायला पण भ्या वाटतंय रे.
प्रपोज मारायचं परत बघू. तिच्या आधी चौकशी केली, तिचं बाहेर तिकडं जर पहिलीकडे लफडं असलं चालू तर.
होयला, तसं असू शकतं की ला. तसं जर असलं तर मग बोंबच की रे.
मग काय
मग हे सगळं आपल्याला कसं कळणार आहे मग?
मॅगी आहे की.
मॅगी होय.
हां, तिच्याकडनं आपण सगळ्याचा मागचा बोर्डचा बायोडाटा काढू.
होयला.
एकदा क्लिअर झालं ना वेळ लागणार नाही पटवायला.
हां. होयला, मग डायरेक्ट प्रपोज मारला तर काय अडचण नाही परत.
आज काय साऱ्या गावात एकदम सुताक पडलेलं दिसतंय काय की? गावातले सारे म्हातारे कोतारे सगळे एकदम उताडा यायचा इथं चौकात. आता बोडक्या बायच्या कपाळातच सर इथून तिथून सपाट दिसायला लागल्या.
काय तुकारामा, आज निवांत बसलेला दिसतोय एकटाच.
अरे गोविंदा, अरे एकटाच बसलोय म्हणजे माझ्या बापाला एकच बायको होती बघ.
हा. हा.
आणि ती एकच बायको असल्यामुळं तिला मी एकटाच पोरगा होतो. आणि त्यानं जर 4-5 बायका केल्या असत्या तर त्याला 10-12 लेकरं झाली असती.
बर. त्यो
मग इथं गोतावळा घेऊन सगळा बसलो असतो की मी.
काय लगा तुकारामा, तू तर नुसता आबाळात ढिगाळा लागतच बोलतोय. अरे वाकड्यानं बोलतोयस का सरळ बोलतोय हीच कळना आम्हाला.
अरे ओके गोविंदा, इकडे बघ, आपला आज्या पाज्यापासून असलंच बोलणं आहे बघ.
हा.
अरे पर तू आज निवांत कस काय? सरपंचाचा उपटाय घेतलं होता ना तू? अरे गावात म्हणतोय मी.
अरे गावात कवा म्हणायचं आहेस? अरे झालं बाबा, तिथलं उरकूनच आलो इकडं.
अरे बार बांधलंच का नुसतं उचलून फेकून आलाच.
अरे उचलून ढीक करून आलोय, जर उचलून फेकलं असतं तर अक्का येळ गेला असता की माझा तिथं.
काय मग तुकाराम, आज दोघंच बसलाय?
ये
गावातली समते काय संपावर गेली काय?
या या बागायतदार 10-12 एकराचा बागायतदार बसा आमच्या शेजारी.
असतो की असतो.
हा
अरे 10 एकराचं नुसतं कशाला म्हणतोस? 10 एकर कुसळी बागायदार आहे जमीनदार असं म्हण की, जरा कानाला ऐकायला बरं वाटेल जरा.
ए अंकुश, ए इकडे बघ माचकड. ए अरे जमीन ती जमिनीत असती या. जमिनीत बांबू उगवतो आणि जमिनीत काय कुसळ काय आबाळात उगवते ती काय. हे बघ इकडे बघ. ए तुला होत नसलं तर बघू का गिऱ्हाईक त्याला.
हे बघ की, मला बघ गिरायक त्या संग.
अरे का तुला ह्या वयात कोणी कर घेणार अंकुश? हा तानू ना तो दुधाचा ना तो बेण्याचा, पुचक्या बुडाचा, सडक्या मुळाचा. तुला का बडवलेला बैलाचा तुला खटकाशिवाय कोण वाली आहे र?
मी बडवलेला बैल आणि तो काय गावात सोडलेला वळवतो बाय. किती गाया होत्या दिवसात.
अरे सुन जळाल तरी पीक जळत नाही म्हणतात ना, तशी गत आहे आपली. आज्या पंजापासून चालत आलेला आपल्याला गुण आहे, असं जाईल का?
आज्या पंजाबच आलं का मधनं झालं तुझी तुलाच माहिती. चल येतो का नाईन्टी सांगतो.
हे आपण ड्रायव्हरचं घेत नसतो रे.
अरे गेल्या रविवारी पेलताना काय म्हणतोय,
यार दुसरा ड्रायव्हर होता अंक्या ते. पहिल्या तिसऱ्या रविवारी आपण दारू मटण अंड्याला शिवत सुद्धा नाही लागा.
काय बोलतोय लागा तुकाराम? नावाला शोभला असं जरा तर बोल की. पहिल्या रविवारी न तिसऱ्या रविवारी ना दारू ना प्यायला तुझी आजी का पणजी बँकेत कामाला होय रे. यायचं नसतं तर बस, माझी मी जातो.
बरं चल तू करम, चलतो मग मी बी.
कर गोविंदा बस की.
नाही नको मग आता. आता विषय निघाला म्हणून 90 मारतो, घरी जाऊन झोपतो. लईच कटाळा आला मला बी.
अरे का मग चल की, मी बी तुम्हाला बी 90 सांग.
आला का तू आत्ता म्हणला माझा रविवार आहे, रविवारी घेत नाही तिसऱ्या, परत असा म्हणतो. असा कसा तू इथून मांडव्यासारखा बोलतो रे?
त्याचं कसं आहे माहिती आहे का गोविंदा, एकाकडनं सारखं पिणं म्हणजे जरा बरोबर वाटत नाही.
हा बरोबर.
त्यानं आपल्याला 2-3 वेळा पाजल्या, मग आता आपण त्याला पाजली पाहिजे का नाही?
हा होय.
मग आता तू मला आज पाच, मी तुला उद्या पाजतो.
हो अरे पाचतो की मग चल, पण मला उद्या तुला पाजावी लागेल.
अरे पाजतो की का, आपण कधी कुणाचा उपकार ठेवत नाही आणि कुणाच्या मिंद्यात बी राहत नाही.
हा
ए तुला हे बघ, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, एक नाही 2-3 महिन्यानंतर पाहिजे का नाही पैसे आल्यावर मी तुला पाजणार म्हणजे पाजणार.
म्हणजे 2-3 महिन्यानं, नाही तर 5-4 वर्षानं पाच की म्हणजे तुला बी पाजली वाटेल आणि मला बी पेलवणी वाटेल. अरे काय तू करा मा, चल मी पाचतो.
काय मोबाईल रेंजच नाही. आली आली आली, गेली बरं. काय गाव गुड्डी आहे का ही? ए गुड्डी, गुड्डी काय करते ग?
काय नाही ग, मोबाईल रेंज आहे ना म्हणून हिंडते इकडं तिकडं.
चल की माझ्यावर, दुकानात जायचंय, सामान आणायचंय.
चल की, तसं पण मला काही काम नाही.
चल. बरं झालं लवकर गेलो, नाही ते किराणावाला गेला असता.
हा ना.
अगं बाई, फाटली की पिशवी, आता काय करायचं?
आता वाचलं बाया सामान, आता घरी गेल्यावर काय खरं नव्हतं.
वाचलं पण आता घरी कसं न्यायचं? पिशवी तर फाटली की.
हा हो अगं, खिशात तर बसणार नाही.
रुमाल पण बारकाय.
आता.
लगा ही सोनी तर वाटेवर काय करते? काय तर कुठं झालेलं दिसते, जाऊन बघितलं पाहिजे.
ए सोनी, काय झालं? कसं काय?
अरे किराणा सामान आणायला गेलतो, पिशवीच फाटली, सगळं सामान पडलं रस्त्यावर.
पूर्णच फाटली खाली. आता घरी कसं घेऊन जाऊ?
माझ्या आहे, माझ्या असल्यावर टेन्शन घ्यायचं नाही, कमी तिथं आम्ही. आता डोकं लावावं लागेल, हे न्यायचं कसं?
आता काय तू जाऊन पिशवी घेऊन येणार काय? तोपर्यंत आम्ही रस्त्यावर थांबू का?
अगं तुला रस्त्यावर कोण थांबवतोय? तो आपली ज्या
काय काय म्हणलास?
गावची शान शान आहे, आपल्या गावची शान आहे.
नुसतं झाडावर चढव, मदत काय करू नको.
अगं आपलं सायंटिस्ट डोकं कधी कामी यायचं. थांब आता,
बाई, ह्या काय करायला लागलाय सोने?
थांब जरा. बघ सगळं मटेरियल कसं घरी पोहोचवलं.
लका महादेव, लयच हुशार आहे की रे तू. तू तर नासामध्ये जायला पाहिजे होतं.
अगं नासात जायचा विषय काय नाही, आपण नासात बी गेलो असतो. शाळा कमी शिकलो, नाहीतर नासात 100% गेलो असतो.
चला आता लय उशीर झालाय.
चला.
ए महाद्या, अरे थांब की लागा.
अरे बोल की.
अरे महाद्या, अरे हे काय आहे रे? अरे काय गरोदर बिरोदर राहिलाय होय? काय नेमकं काय? हा
अरे सोनीचा बाजार आहे.
सोनीच
हा. अरे बाबा, प्रेमात पडायचं म्हणल्यावर काय बी करावं लागतं रे बाबा. प्यार में और जंग में सब जायचे.
लढ माझ्या लढ आणि लढ आणि जिंकून जे बघतो.
आता बघू, जिंकलो तर जिंकलो, नाही तर हरलो.
मी पाणी आणते. ठेव की काढून, कुठवर असा उभं राहणार आहे? जरा माणसागत काढ की.
थांब.
सोने, हाय का बघ सगळं सामान, नाही एखादं गायब झालं असेल.
ओय, कुठं सामान गायब व्हायचं?
Thanks, तू होता म्हणून बरं झालं महादेव.
Welcome welcome. बरं ऐक की सोने, चल की मला बोलायचं तुझ्यासोबत.
काय काम आहे?
चल की सांगतो, चल की. चल. सोनी, अगं मला तुला लय आवडते, I love you.
तुझी लायकी तर आहे का? तुझ्यासारखी 100 पोरं कामाला ठेवेल मी. सोनी आहे मी, सोनी. नात करू नको माझा. मी दिसती लाकडावानी, पण ताकद आहे बोकडावानी. एका चापटीतच लोईन.
बस सोने बस, हे ऐकायच्या आधी माझं कान का फुटलं नाही? जा.
काय गं सोने, कशाला बोलवतो त्याने?
काय नाही, प्रपोज करत होत ती.
त्योक मग काय म्हटली तू?
लावलं त्याला ताणून माकडाला.
बरं केलं.
स्वीटी अगं किती वेळा विचारलं, नुसतीच सांगती सांगती म्हणतीय. सांग की अगं.
अगं काहीच नाही तर तुला काय सांगू, उगाच खोटं सांगू का?
सांग की, तू सांगितल्यावर मी पण सांगते माझं.
अगं तुला खरं सांगू का, माझ्या असल्या कडक स्वभावामुळे ना कॉलेजमधली पोरं मला लय घाबरायची. पण हा, 11वीत असताना एकदा काय झालं माहिती आहे का, त्या तसल्या छपरी पोरानं मला प्रपोज केलं. <laughs> आणि मग मी तसले छपरी पोरगं बघून मग दिली एक कानाखाली वाजवून, आणि परत ती तेव्हापासून मला दिसलंच नाही.
बया, कशाला त्या पोराचा अपमान करायचा सगळ्यांसमोर ग?
मग काय त्याला होय म्हणायचं होतं वे.
मग म्हणायचं होय.
अगं जोरानं वारं आलं तर काडीवाणी त्याचा हातपाय उडून जायचं आणि लंबाटच्या लंबाट, त्याला होय म्हणायचं वे. पोरग कसं असावं त्याला होय म्हणायला?
कसं?
बघ म्हणजे कसं, निदान जेमतेम त्याची 5.5 फूट तरी उंची असावी, आणि कसं काळा असू दे सावळा असू दे, पण नाका डोळ्यानं चांगला असावा.
हम्म.
कसं म्हणजे चार चौघात गेल्यावर त्याचं व्यक्तिमत्व उठून दिसावं ग, असा पाहिजे.
हम्म. म्हणजे तुला त्या टीव्हीतल्या नाटासारखं पाहिजे की?
हा, तसं जर कोणी प्रपोज केलं तर लगेच होय म्हणेल.
नाही म्हणलं तर ती राजा पण तसाच आहे की.
काय म्हणली?
काय नाही. आणि बरं तुला तसा नाही मिळाला तर?
नाही मिळाला तर नाही मिळाला, नशिबा पुढं कुणाचं चालतंय का?
मॅगी कुठं चालली? घरी चालली का? सोडू काय घरी?
आमचं काय पाय जळलं नाही तर जातो आम्ही चालत.
तू जाचीन, पण हे गावात नवीन आलेली पाहुणी, तिला चालायची सवय नसन म्हणून विचारलं.
नवीन आलेली पाहुणी काय गोव्यातली नाही, गावातलीच आहे.
आणि हिचं पाय दुखायला काय शेणाच नाही तर.
लका हिच्यात तर 440 पेक्षा दुप्पट तिप्पट करंट आहे.
स्वीटे, ए स्वीटे, थांब. कुठे चालली?
काय का जेव्हा बघल तेव्हा धापा टाकतच येत असते.
अगं तुझ्याकडे जरा काम होतं, कुठं चाललीस?
दूध आणायला चालली.
कुणाचं?
कुणाचं म्हणजे ही काय विचारणं झालं का?
अगं गायचं का म्हशीचं? तू पण का नाही? बरं ती जाऊ दे, त्या पेपरात काय आलं ते वाचून दाखव मला.
बघू.
धर.
तुला एक सांगू का?
सांग की.
तू जर आमच्या बरोबर शिकली असती तर आज तुझी गत नसती, तूही स्वतः वाचलं असतं.
होय अगं, कधी कधी मला पण याचा लय पश्चाताप होतो. वाटतं मी पण शिकले असते तर किती बरं झालं असतं ना. आई बरोबर खुरपायला जाताना शाळेत जाणारे पोरी बघितल्या ना, मला माझीच लाज वाटते अगं. म्हणून मी आपण ठरवले आता मी नाही शिकले निदान माझ्या भावाला आणि बहिणीला तर शिकवणार, कारण शिक्षणाचं महत्व काय आहे हे माझ्यासारख्या अडाणी राहिल्यावरच कळतं या. त्यामुळं माझ्या बहिणीला आणि भावाला मी चांगलं शिकवेन.
आपल्या जीवनातील ताणतणाव आणि टेन्शनला विसरून खळखळून हसण्यासाठी
आमच्या जय गणेश यूट्यूब या चॅनेलला
सबस्क्राईब करा, लाईक करा,
शेअर करा
आणि कमेंट करा
आणि हा घंटी दाबायला
विसरू नका.